महाराष्ट्रातील घडामोडींसाठी महाराष्ट्र क्राईम स्पॉटला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
KDMC च्या उर्दू शाळेच्या निर्माणाधीन शौचालयावर KDMC ची धडक कारवाई. पालिकेने अनधिकृत बांधकाम घोषित करत तोडक कारवाई करत दाखवली तत्परता. महापालिकेच्या नेतिवली परिसरातील उर्दू शाळेच्या निर्माणाधीन शौचालयावर पालिकेनेच अनधिकृत बांधकाम म्हणून कारवाई केल्याचा प्रकार कल्याणमध्ये उघडकीस आला आहे. या उर्दू शाळेत शौचालय नव्हते, त्यामुळे शाळेत येणाऱ्या विद्यार्थ्यांचे हाल होत होते. स्थानिक लोकप्रतिनिधींनी सामाजिक कार्यकर्त्यांच्या मदतीने शाळेला शौचालयाचे काम सुरू केले. मात्र एका तक्रारदाराने या बांधकामाची तक्रार केली. एरवी अनधिकृत बांधकामांवर कारवाई करण्यास टाळाटाळ, वेळ काढूपणा करणाऱ्या महापालिकेच्या पथकाने कार्यतत्परता दाखवत हे शौचालय जमीनदोस्त केलं. या कारवाईबाबत स्थानिक लोकप्रतिनिधी, नागरिकांसह शाळेच्या शिक्षकांनी देखील नाराजी व्यक्त केली आहे. या शौचालयाच्या मागणीसाठी आता आम्ही उपोषण करणार असल्याचे माजी नगरसेवक कैलास शिंदे यांनी आज पंधरा फेब्रुवारी रोजी दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास सांगितले.
गफूर डोन उर्दू स्कूल सत्त्याण्णव ऑब्लिक दहा हे नेतिवलीला उर्दू शाळा आहे. याच्यात जवळजवळ साडेतीनशे विद्यार्थी शिक्षण घेतात. इथे शाळेला बांधलेलं शौचालय चार वर्षापूर्वी बंद पडलं, कोरोनानंतर ते बंदच झालं आहे. मी प प्रिन्सिपलनी मला मागे बोलून सांगितलं की सर शौचालयाचा प्रॉब्लेम आहे, तर त्यांनी मला लेखी विनंती केली की सर आम्हाला कुठून तरी शौचालय बांधून द्या, कारण साडेतीनशे मुलं आहेत इकडे रस्त्यावर जातात आणि तो प्रॉब्लेम आहे म्हणून. तर मी एक साजिद खान म्हणून माझ्या ओळखीचा एक आहे, त्याला सांगितलं की बाबा हे तुम्हाला जमेल का, तर त्यांनी ठीक आहे, एक स्वखर्चाने त्यांनी बांधून द्यायचं ठरवलं. तसं मी शिक्षण मंडळाला पण त्याची माहिती दिली होती की असंच आम्ही करतो आणि शाळेचं शौचालय ते. परंतु इथे समोरच एक व्यक्ती आहे योगेश जामदार म्हणून, तर त्यांनी तक्रार अर्ज केला आणि आज महापालिकेने शाळेच्या शौचालयालाच वर कारवाई केलेली आहे. आता उद्यापासून आमचे साडेतीनशे मुलं जी चार वर्ष विदाऊट शौचालय आज शाळेत शिकतायत, तर त्यांना आम्ही एक शौचालय द्यायचा चांगला प्रयत्न केला होता. ॲक्च्युली ते चार वर्ष शौचालय फार आमच्यासाठी सगळ्यांसाठी लाजीरवाणी गोष्ट आहे. पण आता महापालिकेने बघा म्हणजे आता काय बोलणार, आता याच्या पुढे तर मी काहीच बोलू शकत नाही. पावलं का उचलणार, एकतर आम्ही उद्या मुलांना घेऊन एकतर भीक मागा आंदोलन करणार की बाबा महापालिकेकडे पैसा नाही आहे शौचालय बांधून द्यायला शाळेला, त्या लोकांनी जर लोकवर्गणीतून काय तर काय डोनेशन दिलं तर आम्ही ते शौचालय बांधायचा प्रयत्न करू, नाहीतर जसे समोरचे यांनी ते शौचालय तोडा म्हणून आमरण उपोषण ब ची नोटीस दिली, आम्ही आता सोमवार मंगळवारपासून आमरण ची नोटीस देतो महापालिकेला की जोपर्यंत आमच्या मुलांना शौचालय होणार नाही तोपर्यंत आमची मुलं रस्त्यावर शौचालय करतील आणि तोपर्यंत आम्ही आमरण उपोषण करू ना. आता याच्या पलीकडे आम्ही काय करू शकतो आणखी.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.